प्रेस मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं अखिल मंडई मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत. अठराशे चौऱ्याण्णव साली या गणपती अखिल मंडई मंडळाचं स्थापना झाली. त्या काळामध्ये सांगलीचे राजे पटवर्धन यांच्याकडे, राजे लोकांकडे त्या काळी आश्रित लोक असायची. त्यापैकी लेले नावाचे एक आश्रित त्यांच्याकडे कलाकार होते. त्या कलाकारांनी ही मूर्ती अठराशे चौऱ्याण्णव साली घडवली. एकशे तीस वर्ष यंदा या मूर्तीला पूर्ण होत आहेत. आमच्या मंडळाचे संस्थापक नाथुराम डोंगरे पैलवान यांना मूलबाळ होत नव्हतं. मूलबाळ होत नसल्यामुळं तुळजा भवानीचं जे पौराणिक मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे, त्याच्या कळसामध्ये शारदा गजाननाची मूर्ती आहे. त्या मूर्तीला नाथुराम डोंगरे का पैलवान हे नवस बोलले की मला मूल होऊ दे, मी अशाच पद्धतीची मूर्ती पुण्यामध्ये स्थापित करेन. त्यांना यथावकाश मुलगा झाला आणि त्यांनी अशा पद्धतीची मूर्ती पटवर्धन राजेंकडनं बनवून घेतली. अठराशे चौऱ्याण्णवपासून सलग आत्तापर्यंत मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. व्यापाऱ्यांचं हे मंडळ आहे, मंडईतल्या भाजीवाल्यांचं हे मंडळ आहे. इथे अठरा पगड जातीची सगळी लोक इथं आपला व्यवसाय करतात. त्यात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन काही लोक आहेत, सिंधी लोक आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन या ठिकाणी उत्सव साजरा करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, गणेशोत्सवातल्या नवव्या दिवशी मुस्लिम समाजाच्या मंडईतली सगळी लोक बँड लावून एकत्र तोरण घेऊन मंडई गणपतीला येतात आणि त्या समाजाची लोक एकत्रित इथं आरती करतात, अगदी आनंदाने उत्साहाने आरती करतात. हे देशाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने, जातीभेदाच्या दृष्टीने अत्यंत चांगलं लक्षण आहे. सामाजिक कार्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर मंडळाची एक पुस्तक पतपेढी होती, ज्याच्या माध्यमातनं अनेक विद्यार्थी आपल्या पुस्तक पतपेढीतून उत्तम शिक्षण घेऊन काही I S अधिकारी झाले, काही I P S झाले, काही वकील झाले, काही डॉक्टर झाले, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी आपापला ठसा उमटवला आणि अजूनही त्यांना जाणीव आहे की आपण अखिल मंडई मंडळाच्या पुस्तक पतपेढीमधून शिक्षण घेतलं. आणि ती मंडळी त्यातल्या तर बरीचशी रिटायर्ड पण झाली आपापल्या सर्व्हिसमधनं, परंतु अजूनही कुटुंबासहित ते या ठिकाणी एकत्र दर्शनाला येतात, अगदी आनंदाने येतात आणि त्या जुन्या आठवणी ते परत परत सांगतात की आम्ही आम्हाला पूर्ण जाणीव आहे, आम्ही इथून तयार झालेले लोक आहोत. त्याच्यानंतर एकोणीस चौदा नोव्हेंबर एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला बहात्तर साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये मोठा दुष्काळ पडला त्यावेळेला उस्मानाबाद असेल, नांदेड असेल तुमचं, किंवा ह्या सगळ्या भागातनं सोलापूर असेल, या सगळ्या भागातनं अनेक मंडळी पुण्या मुंबईमध्ये शिफ्ट झाली, नोकरीसाठी कामधंद्यासाठी शिफ्ट झाली आणि त्यांनी इथं मुंबईत असेल, पुण्यात असेल, ह्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते नोकऱ्या करायला लागले. त्यावेळेला आमच्या मंडळाचे अध्यक्ष माझे वडीलच होते, आप्पासाहेब थोरात. त्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की ही मंडळी हमाली तर करतायत, काम तर करतायत, पण त्यांना तटपुंज्या पैशामध्ये त्यांचं घर चालवणं, त्यांच्या गावाकडं पैसे पाठवणं हे काय, कारण जेवणाचा खर्च मोठा होता, राहण्याचा राहण्याचा खर्च मोठा होता, त्यामुळे त्यांचे <clears throat> ज्याला आपण बॅलन्स म्हणतो तो बॅलन्स राहत नव्हता. त्यावेळेला आमच्या वडिलांनी एक गोष्ट लक्षात आल्यावरती पन्नास पैशामध्ये झुणका भाकर ही पुण्यामध्ये चालू केली. इंदिरा गांधींच्या वाढदिवसानिमित्त केली गेली. पन्नास पैशामध्ये झुणका भाकर करत असताना या ठिकाणी भारताचे उपराष्ट्रपती त्यांच्यापासून सर्व नेते मंडळी, सर्व पक्षीय लोक या ठिकाणी झुणका भाकरचा त्यांनी आस्वादही घेतला. स्वतःच्या हाताने ते लोकांना वाटपाचं काम केलं. त्या काळात मुंबईचे महापौर होते मनोहर जोशी, ते माझ्या वडिलांचे अगदी चांगले मित्र होते. बाळासाहेब ठाकरेंचे दोन्ही सहकारी होते, माझे वडीलसुद्धा आणि ते सुद्धा. तर मनोहर जोशींनी येऊन इथं बघितलं, दोन दिवस मुक्काम केला आणि नक्की झुणका भाकर कशी चालवली जाते ते हुशारच होते मनोहर जोशी, प्रश्नच नाही. त्यांनी थोडासा अभ्यास केला आणि शिवसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला झुणका भाकर चालू केलं. त्याचं श्रेय खरं जातं आपल्या अखिल मंडई मंडळाला, कारण भारतातलं पहिलं झुणका भाकर केंद्र आपण चालू केलं. दरवर्षी पुण्यातून, महाराष्ट्रातून, देशातून नव्हे तर जगातून लोक गणेशोत्सव बघायला पुणे शहरामध्ये येत असतात आणि आवर्जून मानाचे पाच गणपती, भाऊ रंगारीचा गणपती, दगडूशेठचा गणपती आणि आपल्या मंडई मंडळाचा गणपती याचं दर्शन घेण्यासाठी ही लोक आवर्जून येत असतात. <coughs> पूर्वीच्या काळी प्रभात फिल्म स्टुडिओ जो होता, जो अगदी जुना आहे, प्रसिद्ध आहे, ज्याने अनेक सिनेमे देशाला दिले, त्या प्रभात फिल्म स्टुडिओमधले कलाकार पालकर म्हणून होते. पालकर व त्यांचे सहकारी इथं डेकोरेशन, सजावट साजरी करायचे, सादर करायचे आणि चांगल्या प्रकारचं डेकोरेशन त्या काळामध्ये होतं, व्हायचं आणि लोक आवर्जून बघण्यासाठी इथं यायचे.
या डेकोरेशनप्रमाणेच सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो तो विसर्जनाचा. आणि विसर्जनासाठी लाखो लोक लक्ष्मी रोडला थांबलेले असतात मंडई मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि मंडई मंडळाच्या रथाला पाहण्याचं. इतके उत्तम प्रकारचे रथ या कलाकारांनी याच्या अगोदर सादर केलेत. एक गमतीचा किस्सा म्हणून सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आमचा पवन रथ होता, मोठा पवन त्यामध्ये होता, पुढं गणपती होता. आणि आमचं दुर्दैव असं <clears throat> जिथं मेन चौक होतो सिटी पोस्ट चौक, त्या सिटी पोस्ट चौकामध्ये गाडीचा टायर, त्या गाड्याचा टायर पंक्चर झाला. तर आम्ही दुसरा टायर बसवला, थोडं पुढं गेल्यावर तोही पंक्चर झाला. त्याच्यानंतर आमच्या इथले लोखंड तालमीचे सहकारी मित्र आहेत, त्यांच्या गाड्याचे टायर बसवले. दुर्दैव बघा कसं असतं, तेही पंक्चर झाले. परंतु साधारण चार ते पाच टन वजनाचा तो गाडा कार्यकर्त्यांनी अलका टॉकीजच्या पुढे आपलं विसर्जनाचं स्थान असतं, खांद्यावरती उचलून नेला. आणि एवढं करूनसुद्धा कोणाला दुखापत झाली नाही, कोणाचं अंग दुखलं नाही. ही फक्त गणपतीचं सेवा करण्याचं फळ आहे असं मला वाटतं. आपल्या पुण्यामध्ये जी ज्या मूर्त्या बनवल्या जातात त्या एकदाच बनवल्या जातात आणि विसर्जनासाठी पूजेची मिर मूर्ती असते. आता मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये दरवर्षी मोठ्या मोठ्या पन पंधरा फूट, वीस फूट, चाळीस फूट अशा मूर्त्या बनवल्या जातात, परंतु त्या विसर्जन केल्या जातात. त्यामुळं आम्ही जी मूर्ती एकोणीस अठराशे चौऱ्याण्णवला बनवली तीच मूर्ती आमची कंटिन्यू आहे. आणि पुणे शहरामध्ये सर्वच गणेशोत्सव मंडळांच्या मूर्त्या या जेव्हा गणपती स्थापन होतो तेव्हाच्याच आहेत, त्यामुळं दरवर्षी वेगळ्या मूर्त्या बनवल्या जात नाहीत. पूर्वीच्या काळी जेव्हा लेले नावाच्या आर्टिस्टांनी ही मूर्ती बनवली, ॲक्च्युली त्या काळातली इको फ्रेंडली मूर्ती ही आहे. म्हणजे कागदाचा लगदा, भुस्सा, लाकडाचा भुस्सा, कापड, वर्तमानपत्र त्या काळातली, इंग्रजांच्या काळातली वर्तमानपत्राची आम्ही जेव्हा त्याचा जीर्णोद्धार केला त्यावेळेला आम्हाला जुनी वर्तमानपत्र पण मिळाले आतमध्ये इंग्लिशमधले. तर अशा पद्धतीने ती मूर्ती बनवली गेलेली आहे. आणि सध्या इको फ्रेंडली खूप प्र प्रमाणात वा प्रकार वाढला गेलेला आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम तो निर्णय पण आहे, परंतु ही त्या काळातली इको फ्रेंडली मूर्ती आहे. अशीच अशाच प इको फ्रेंडली मूर्तीमध्ये भाऊ रंगारी आहे, आमचा हत्ती गणपती आहे, आमचं राजाराम मंडळ आहे, ह्या मूर्त्यासुद्धा तशाच त्या काळात बनवलेल्या गेलेल्या आहेत. आतापर्यंत आपल्या गणेशोत्सवातली मांडवातली सजावट ही पूर्णपणे काल्पनिक असते आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही कलाकार आमच्याकडं आम्हाला दोन चार डिझाईन दाखवतो, त्यापैकी कलाकाराच्या मान्यतेने आणि ट्रस्टींच्या मान्यतेने ती डिझाईन आम्ही फायनल केल्यानंतर जेव्हा कलाकार काम करायला लागतो त्यावेळेला आम्ही कलाकाराच्या मध्ये लुडबुड करत नाही. कलाकाराला आम्ही फ्री हँड देतो, म्हणजे त्याला त्याची कला उत्तम सादर करण्याला आनंद मिळतो आणि तो त्याची कला उत्तम सादर करतो. आम्ही अजिबात हस्तक्षेप कोणी करत नाही आणि सजावट ही पूर्णपणे काल्पनिकच असते. साधारण एक महिना अगोदर आपण सजावटीला सुरुवात करतो, मंडप टाकतो, त्यानंतर सजावटीला कलाकार सुरुवात करतो. त्याचे सर्व सहकारी साधारण सत्तर एक सहकारी असतात, उत्तम पद्धतीने ते काम करतात. सगळ्यात महत्त्वाचं ते वेळेत काम करतात. तर माझी आपल्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण गणेशोत्सवामध्ये आवर्जून दर्शनासाठी यावं व शारदा गजाननाच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा.